नमस्कार सर्वांना. नमस्कार. पवार मुऱ्हा फार्मवरून मी कैलास पवार, उपाध्यक्ष, मुऱ्हा असोसिएशन, महाराष्ट्र राज्य. जास्तीत जास्त शेअर करा. हे लाईव्ह आपल्या फार्मवरून आहे, पवार मुऱ्हा फार्मवरून. पशुपालक मित्रांनो, 8-10 दिवस झाले खरेदीनिमित्ताने हरियाणात होतो. हरियाणातली सध्याची परिस्थिती आणि वास्तव भयानक आहे. त्या अनुषंगाने हे लाईव्ह सुरू केलं आहे. जास्तीत जास्त पशुपालकांना जॉईन करा. आपल्या गोठ्यात असलेल्या पशुधनाची कदर करा. हा एक अतिमहत्त्वाचा सल्ला मी आज पशुपालकांना सांगू इच्छितो. नमस्कार भवर डेअरी फार्म, संकेत भवर नमस्कार. पवार मुऱ्हा फार्मवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे पण शेतकरी हरियाणामध्ये पशु खरेदीसाठी जात आहेत त्यांच्यासाठी एक अतिमहत्त्वाचा हा विषय होणार आहे. गीतेजी नमस्कार. तर आज महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक सूचना म्हणा किंवा धोक्याची घंटा म्हणा आज ही आहे, कारण मुऱ्हा म्हैस अतिशय झपाट्याने कमी होत आहे आणि त्याचं कारण साहजिक आहे. नमस्कार रुपेशजी, नमस्कार. जास्तीत जास्त शेअर करायला हवे सर्वांनी. तर पशुपालक मित्रांनो, मागच्या 8 दिवसापासून हरियाणामध्ये खरेदी सुरू होती आणि <coughs> हरियाणातील जे पण फील्डवरती ज्यावेळेस आपण पशु खरेदी करतो तर गेल्या 3 वर्षापूर्वी जे पशुधन होतं त्यामध्ये अतिशय झपाट्याने कमी झालेली आहे. आणि त्याचं कारण आहे की महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, कर्नाटक, हैदराबाद, UP आणि इवन गुजरातसुद्धा वेगवेगळ्या ठिकाणाहून मुराची अतिशय मोठ्या प्रमाणात डिमांड आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून <coughs> मीरा डेअरी फार्म हाय सोशल मीडियाच्या माध्यमातून मुरा म्हशीची जागृती खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि साहजिकच आहे, जेवढी जास्त माहिती किंवा जागृती झाली तेवढे जास्त प्रमाणामध्ये पशुधनाची डिमांड ही वाढत आहे. तर <coughs> महाराष्ट्रातील पशुपालकांना असा सल्ला देऊ इच्छितो की आपल्याकडं ज्या रेड्यापाड्या तयार होत आहेत त्या तुम्ही काळजीपूर्वक तयार करा, जास्तीत जास्त मेहनत त्यांच्यावरती घ्या. कारण बरेचसे पशुपालक दूध धंद्याच्या प्रयत्नामध्ये दूध धंदा यशस्वी करण्यामागे असतात आणि त्यामध्ये ते सहसा पारड्यांवरती लक्ष देत नाहीत किंवा रेडी संगोपनावरती लक्ष देत नाहीत. तर रेडी संगोपनावर लक्ष न दिल्यामुळे प्रत्येक वर्षी नवीन म्हशी आपल्याला खरेदी कराव्या लागतात आणि नवीन म्हशी खरेदी करताना ह्या अडचणी मग आपल्याला भविष्यात येणार आहेत. हरियाणामध्ये म्हशी तर तुम्हाला भेटतील, पण पैसे खूप मोजावे लागतील, हे मात्र नक्की आहे. तर पवार मुऱ्हा फार्मवरती अशा पद्धतीच्या मुरा पारड्या आपण तयार केलेल्या आहेत. हा आपला छोटा बॅच आहे, हा 2 नंबरचा बॅच आहे आणि पलीकडे अजून एक बॅच आहे, मी तुम्हाला दाखवतो. तर जास्तीत जास्त शेअर करा सर्वांनी. कुठल्याही इंटिमेशन न देता ही लाईव्ह आपण सुरू केली. सर्वांनी कमेंट करा कुठल्या विषयावरती चर्चा व्हायला हव्यात, ते त्या टॉपिकवरती आपण लाईव्ह घेऊन येऊ. तर अनौपचारिक कुठली माहिती न देता आज आपण हा <coughs> व्हिडिओ सुरू केलेला आहे. भवरसाहेब सांगतात, आमच्या घोडेगाव म्हैस बाजारातून दर शुक्रवार 100 म्हैस तेलंगणासाठी जाते. नक्कीच भवरसाहेब, खरी बातमी आहे. तेलंगणा आणि हैदराबादसारख्या ठिकाणी आज शहरीकरण एवढं जोरात वाढलं आहे, तर हैदराबादसारख्या ठिकाणी 110 रुपये लिटर दूध आहे म्हशीचं आणि IT park तिथं जवळ त्यांना जॉईन झालेत, जेणेकरून दुधाची जी रिक्वायरमेंट आहे अतिशय मोठ्या प्रमाणात आहे. आणि साहजिकच आहे की बाबा प्रोफेशनल मॉब तिथं गोळा झालेला आहे. मी सुद्धा बेंगलोरमध्ये काही दिवस होतो, हैदराबादला होतो, तर मी बघितलेलं आहे दुधाची डिमांड खूप जास्त आहे. साहजिकच त्याचे रेट पण जास्त भेटतात त्यांना आणि त्यामुळे लागेल ते मोल देऊन पशुपालक महाराष्ट्रातून, हरियाणातून, UPमधून, मध्य प्रदेशमधून पशुधन खरेदी करत आहेत. तर हा आपला फार्म आहे आणि हा एक बॅच आहे आपला रेड्यांचा. तर पवार मुऱ्हा फार्मवरती आपण जवळपास वर्षाकाठी 40 रेड्या तयार करतो आणि त्यातील काही रेड्या आपण विक्री करतो आणि काही रेड्या आपण घरी ठेवतो. तर ही एक बॅच आपली आता तयार होते, ही तिसरी बॅच आहे. तर पशुपालक मित्रांनो, हो भवरसाहेब, 110 ते 100 ते 110 रुपये लिटरचा भाव तिथं आहे आणि एवढा रेट जर भेटला तर पशुपालकाला नक्कीच ते पशुधन सांभाळायला पण परवडतं आहे. महाराष्ट्रामध्ये एवढा रेट नाही आहे, बऱ्याच ठिकाणी आज 55-60 रुपये लिटरचं पण रेट आहे आणि त्यामुळे पशुपालन आज धोक्यात आहे. खुराकाचे रेट आज 5,000 4,500 रुपये क्विंटलच्या आसपास सारखी आहे.
1100-1200 रुपयाला 50 किलोचा गहू भुस्याचा कट्टा आहे. तर पशुपालकांना तो <coughs> जे गणित आहे दूध व्यवसाय जे बसवण्यामध्ये थोडासा त्रास होतो आहे. तर पवार मुऱ्हा फार्मचं पशुधन कसं वाटलं आहे नक्की सांगा. आपण मुरघासाच्या बॅगा भरल्यात आणि हे बघू शकता, आज अतिशय शांत वातावरण आहे. तर जरा हरियाणातून आल्यानंतर थोडंसं वाटलं. उदयजी नमस्ते, स्वागत आहे तुमचं पवार मुऱ्हा फार्मला लाईव्हला जॉईन केल्याबद्दल धन्यवाद. तर आज हरियाणामधील सत्य परिस्थिती दिवसेंदिवस बिघडत आहे आणि ती परिस्थिती बघूनच हा व्हिडिओ करण्याचं मन झालं आहे. तर लहान रेड्या विक्रीसाठी असतात की त्याची पण आपल्याकडे ज्या पण म्हशी आहेत तुम्ही बघू शकता. आता ही रेडी आहे माझ्याकडे फर्स्ट टायमर, तर जवळपास 16 किलो दूध हिने दिलेलं आहे आणि आता ही आता प्रेग्नंट होण्यासाठी आहे, जवळपास कचरा टाकते. तर तुम्ही बघू शकता ह्या अशा टाईपच्या म्हशींच्या रेड्या आपल्याकडे आहेत, ज्या शक्यतो मी आता विक्री करत नाही. त्याचं स्ट्रक्चर वगैरे बघू शकता तुम्ही, अतिशय छान म्हैस आहे. या मोठ्या म्हशी आहेत आणि विक्रीला जरी आपण ठेवल्या तरी तेवढं मोल त्याचं आपलं महाराष्ट्रातील पशुपालक लावत नाही. त्या कारणाने आपण मुऱ्हा रेड्या आपल्या फार्मरच्या विक्री आता बंद केलेली आहे. बऱ्यापैकी आपण विक्री करत होतो पण आता सध्याला आपण कुठलीही रेडी आपल्या फार्मवर विकणार नाही आहेत. कारण सरळ आहे, आज हरियाणामध्ये आपल्याला रेड्या विक्री खरेदी करायला जरी गेलं तरी रेड्या भेटत नाही आहेत, म्हशीसुद्धा भेटत नाही आहेत. तर चांगली म्हैस आपल्या गोठ्यात पण तयार करू शकतो. आज मार्केटमध्ये आपल्याला चांगली म्हैस भेटेल याची गॅरंटी कमी आहे. हरियाणामधला माल संपला आहे, तर जास्तीत जास्त ब्रीडिंगवरती आपण लक्ष दिलं पाहिजे. आपण चांगल्या रेड्यांचा, चांगल्या सिमनचा वापर केला पाहिजे. आपल्या गोठ्यामध्ये चांगलं पशुधन आपण तयार केलं पाहिजे. आपल्या गोठ्यात येणाऱ्या म्हशीला आपण मिनरल मिक्सचर दिलं पाहिजे. त्यांना वेळोवेळी त्यांचं जे फिडिंग आहे त्यावरती लक्ष दिलं पाहिजे. म्हशीच्या शरीरातून जी झीज होते, आपण जे दूध त्यांच्यातून एक्स्ट्रॅक्ट करतो आहे त्या प्रमाणामध्ये त्यांना खुराक आणि मिनरल मिक्सचर आणि इतर चारा, हिरवा चारा, सुका चारा गेला पाहिजे. तर आणि तरच तुमचं पशुधन हे स्वस्त राहणार आहे आणि दुसऱ्या वेतात लवकरात लवकर डिलिव्हर होणार आहे. 12 महिन्याची सायकल तिची फिरणार आहे. आणि असं जर नाही केलं तर पशुधन तुमचं हे तुम्हाला तोट्याचा सौदा होणार आहे. कारण काही पशुपालकांचा असा विषय असतो, बऱ्याच पशुपालकांचा असा विषय असतो की 12 महिने आमच्या म्हशीनं दूध दिलं, पण ती 12 महिने म्हैस खाली राहिली हा ते हिशोब ठेवत नाहीत आणि मग त्यानंतर गाभण करतात आणि मग 12 महिने भाकड सांभाळणं हे त्यांना जड जातं. मग ते भाकड काही रुपयामध्ये विक्री करून टाकतात. तर त्यावेळेस प्रॉब्लेम असा होतो की भाकड ज्या रुपयाला ते विकतात त्या रुपयाला त्यांना ताजी म्हैस भेटत नाही आणि मग एक गणित परत एकदा दूध धंद्याचं बिघडतं. रुपेशजी, शेतकरी एकत्र येऊन चारा नियोजन स्वस्तात उपलब्ध करून द्या, खास करून विकत घेणाऱ्या लोकांसाठी. तर ओमनी कॅटल आता पुण्यामधून चाऱ्याचं, मुरघासाचं, गहूभुश्याचं नियोजन करत आहे. लवकरच त्याबद्दल एक मोठा अपडेट येणार आहे. तर उद्या हे अपडेट मे बी महाराष्ट्रभर होईल, तुम्हाला तशी माहिती नक्कीच देण्यात येईल. तर पवार मुऱ्हा फार्मला जास्तीत जास्त शेअर करा, महाराष्ट्रातील पशुपालकांपर्यंत ह्या सगळ्या माहिती आपण घेऊन जाऊ. मुरघासाबद्दल असेल, गौभुष्याबद्दल असेल, जनावराच्या आरोग्याबद्दल असेल, दूध धंद्याबद्दल असेल, मुऱ्हाबद्दल असेल, ब्रिडिंगबद्दल असेल, सिमणबद्दल माहिती असेल किंवा रेडी संगोपनाबद्दल असेल, तर जे पण छोटे छोटे मुद्दे आहेत ज्यामुळे पशुधन जो पशुपालन हा व्यवसाय आहे हा विकसित होऊ शकतो, हे सगळ्या गोष्टी आपण कव्हर करणार आहे. महाराष्ट्रातील काही लोकांनी बऱ्यापैकी महाराष्ट्राची दिशाभूल करून महाराष्ट्राला लुटलं. तर गीतेजी, नक्कीच रेडी संगोपनाबद्दल मार्गदर्शन व्हिडिओ नक्की बनवूयात आपण. सॉरी, हा व्हिडिओ लवकरच पशुपालकांसाठी मी घेऊन येईल आणि आपल्या फार्मवरूनच आपण हा घेऊन येऊयात. आपल्याकडे काही पशु आहेत जे आपण खूप कमीत कमी वयामध्ये तयार केलेले आहेत. तर बघू शकता, आता ही रेडी आहे जी आपण खूप कमी वयामध्ये तयार केली. उद्या आपण चांगल्या क्वालिटीमध्ये याचा व्हिडिओ बनवूयात. सॉरी, तर हे पशुधन आपण तयार केले पवार मुऱ्हा फार्मवरती. आपल्या महाराष्ट्राचा ब्रँड झाला पाहिजे हरियाणा. नक्कीच भवर साहेब, आम्ही सर्वजण मुरा असोसिएशनच्या माध्यमातून प्रयत्न करतोय. तुमच्या सर्वांची आम्हाला साथ हवी आहे. आपण महाराष्ट्राची मुरा लवकरात लवकर विकसित करत आहोत आणि महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी मुरा आता आलेल्या आहेत. जवळपास 70% पशुपालकांकडं कुठल्या ना कुठल्या माध्यमातून मुरा म्हैसी आत्ता उपलब्ध आहे. हाय विशाल शिंदे, हाय. तर फक्त आत्ता आपल्याकडे जे पशुधन आहे त्याची काळजी घेणं आपल्याला गरजेचं आहे आणि त्यावरती काम करणं गरजेचं आहे. चांगलं सिमण वापरणं गरजेचं आहे, चांगल्या वळूचा वापर करणं गरजेचं आहे आणि त्यापासून चांगली प्रोजेनी घेणं गरजेचं आहे. तर आपल्याकडं मुऱ्हा तयार होतील चांगल्या क्वालिटीच्या आणि महाराष्ट्राची मुरा म्हणून लवकरच नावारूपाला येतील. लाईव्ह मिल्किंग आपण महाराष्ट्रामध्ये सुरू केलेलं आहे. तर लाईव्ह मिल्किंगच्या माध्यमातून बऱ्यापैकी पशुपालकांना आपण जोडलं जात आहोत. मुरा असोसिएशनच्या माध्यमातून आपण पशुपालकांना जोडत आहोत.
धन्यवाद बोरसाहेब, धन्यवाद. आपण मुरा असोसिएशनच्या जे पण नवीन सभासद आहेत तर त्यांच्यासाठी सभासद नोंदणी आपण सुरू केलेली आहे. तर ते सुद्धा आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून आता लवकरच महाराष्ट्रामध्ये सर्वांना आपण माहिती देणार आहोत कशा पद्धतीने सभासद नोंदणी केली जाईल. त्याचा फॉर्म आपण सुरू केलेला आहे, त्याबद्दल ऑफिशियल माहिती लवकरच देण्यात येईल. असोसिएशनच्या ग्रुपवरती तशी माहिती देण्यात आलेली आहे. सातकर साहेब नमस्कार. तेजस सातकर साहेब जॉईन झालेले आहेत. तर गणेश सत्वधर साहेब नमस्कार, राम राम. तर मुर्रा हा एक अतिशय जिव्हाळ्याचा आणि प्रतिष्ठेचा विषय आहे. महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा घरामध्ये आजही मुराला किंवा म्हैस पालनाला तेवढं महत्त्व दिलं जात नाही. पण जर आपण हरियाणामध्ये किंवा पंजाबमध्ये जर गेलं तर आज ह्या पशु व्यवसायाला, ह्या पशुपालनाला आज एवढा प्रतिष्ठेचा आणि उच्च कोटीचा दर्जा मिळाला आहे की तेथील प्रत्येकजण आज या पशुधनाच्या जीवावरती करोडपती झालेला आपण म्हटलं तरी हरकत नाही. साहेब, महाराष्ट्राचा मुरा ब्रँड बनवा, देव तुम्हाला यश देवो, मी तुमच्याकडून मुरा घेणार आहे. धन्यवाद रुपेशजी. नक्कीच आपण महाराष्ट्रासाठी टॉपच्या मुरा बनवूयात. आपल्या फार्मवरती ऑल टाईम मुरा विक्रीसाठी असतात. तुम्हाला जेव्हा पण पाहिजे तुम्ही येऊ शकता, मुरा तुम्हाला भेटेल. किंवा हरियाणामधून जर खरेदी करायची असेल तशी पण मी सोय केलेली आहे. पशुपालकांसाठी मी स्वतः वेळ काढून हरियाणामध्ये जाऊन पशुधन खरेदी करून देत आहे. काल दिवाळीच्या मुहूर्तावर सुद्धा मी वसुबारस ते दिवाळी या 5 दिवसामध्ये हरियाणामध्ये कोल्हापूर, सातारा, सोलापूरसाठी खरेदी करून दिलेली आहे. 3 वेगवेगळ्या पशुपालकांची खरेदी होती आणि मी दिवाळीच्या सणसुद्धा असूनसुद्धा मी दुपारपर्यंत हरियाणामध्ये होतो. त्यानंतर फ्लाईट होती 4:35ची, त्या फ्लाईटने मी आलो. रात्री उशिरा मी दिवाळीसाठी घरी पोहोचलो आहे. तर पशुपालकांसाठी जे काय करावं लागेल ते करायची आपली तयारी आहे. तर जिथे पण मदत लागेल तिथे आपण उपलब्ध असणार आहोत. ढवळे साहेब नमस्कार. पवन ढवळे साहेब जॉईन झाले आहेत. <clears throat> तर लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करा. आजची जी लाईव्ह आहे अनऑफिशियल होती, उद्यापासून आपण ऑफिशियल लाईव्ह ठेवणार आहोत आणि रेडी संगोपनावरती आपण लवकरच एक लाईव्ह करूयात, ज्यामध्ये सर्वांचे प्रश्न उत्तर आपण घेऊयात. 0 दिवसापासून तर लागवडीपर्यंत एका रेडीसाठी काय काय करायला हवं आणि कशा पद्धतीनं रेडी तयार केली पाहिजे, दूध किती पाजलं पाहिजे, डिवॉर्मिंग कसं केलं पाहिजे, पाणी पाजायला कधी सुरुवात करायची, चारा कधी द्यायचा, तिला ग्रोथसाठी कुठले कुठले सप्लिमेंट द्यायचे, फीड सप्लिमेंट असतील किंवा कॉन्सन्ट्रेटेड फीड असेल, ड्राय फीड असेल, या सगळ्या गोष्टी आपण चर्चा करणार आहोत. गंगधर साहेब नमस्कार. पवार साहेब, तुमचे काम शेतकऱ्यांना खूप उपयोगाने. नक्कीच साहेब, शेतकऱ्यांसाठीच आपण हे काम सुरू केलेलं आहे, कारण आपण पण एका शेतकरी कुटुंबातून जन्माला आलो आहे आणि शेतकऱ्यांसाठीच आपल्याला आता हे काम करायचं आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची खूप ठिकाणी फसवणूक होते, वेगवेगळ्या पद्धतीने फसवणूक होते, ती आपल्याला महाराष्ट्रात थांबवायची आहे. हो ढवळे साहेब, म्हशी आपण उन्हाळ्यामध्ये कमी केल्या होत्या. आपल्या भागामध्ये जरा पाण्याचा प्रॉब्लेम आला होता, तर आपण काही मोठ्या म्हशी कमी केल्या आणि रेड्या संगोपनावरती फोकस केला होता. विश्वास चौगुले साहेब धन्यवाद, तुमच्यामुळे ओरिजिनल हरियाणा मुरा म्हणजे काय ते आम्हाला कळाले. तर हरियाणामध्ये किंवा इतर राज्यामध्ये मुरा ही 20 वर्षापासून क्रॉसमध्ये गेलेली आहे. हो गिरीश पाटील साहेब, हरियाणातून आलो आहे, धन्यवाद. तर आपल्याला हे क्रॉस आणि ओरिजिनल ब्रीड ओळखणं खूप गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही ओरिजिनल मुरा ओळखू शकत नाही तोपर्यंत या धंद्यामध्ये यशस्वी होणं थोडंसं अवघड आहे. तर नक्कीच आपण दिवसेदिवस महाराष्ट्रामध्ये उच्च कोटीच्या मुरा तयार करण्यासाठी प्रयत्न करूयात. सर्वांनी अशी साथ राहू द्या. तर महाराष्ट्रामध्ये रेडी संगोपनावरती आपण एक मोठा व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहे, लाईव्ह आपण चालवणार आहोत. तर सर्वांनी आपले आपले प्रश्न तयार ठेवा. येत्या 2 दिवसामध्ये शक्यतो आपण ही लाईव्ह चालूयात, तशी ऑफिशियल नोटिफिकेशन मी सोडेल. आणि रेडी संगोपन कमीत कमी वयामध्ये, ही समोर जी रेडी तुम्हाला दिसते ही अवघी 8 ते 9 महिन्याची रेडी आहे. ही रेडी सर्वांच्या परिचयाची आहे, ज्या माझ्या 2 रेड्या मी यूट्यूबला दाखवल्या होत्या जय मल्हार डेअरी फार्मच्या माध्यमातून. तर ही त्यातलीच एक रेडी आहे. तर ही रेडी त्यावेळेस मला वाटतं 4 महिन्याची होती. आपण मार्च एप्रिलमध्ये काहीतरी व्हिडिओ बनवला होता. तर साधारणतः 9-10 महिन्याची रेडी होत आली, 8-9 महिन्याची. तर बघू शकता तुम्ही, ग्रोथ खूप छान आहे. आपल्या मेरूची रेडी आहे आणि आज एक मेरूची रेडी महाराष्ट्रामध्ये नव्याने जन्माला आली. अनंतकृष्णा डेअरी फार्मने एक म्हैस खरेदी केली होती, त्या म्हशीखाली मेरूची रेडी आज जन्माला आलेली आहे. अतिशय सुंदर रेडी आली आहे, तिचं मी स्टेटस पण लावलेलं आहे. तर आपला जो बुल आहे मेरू, किंवा त्याचं नाव धोनी पण आपण म्हणतो प्रेमाने त्याला, तर धोनीची सुद्धा प्रोजेनी खूप छान येत आहे आणि लवकरच ह्या रेड्या दुधात आणायचा प्रयत्न आहे. आणि जर ह्या रेड्यांनी चांगलं दूध मोजलं तर आपण धोनीचे सिमनसुद्धा तयार करणार आहोत. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातसुद्धा ब्रीडिंग जोमाने व्हायला लागलेली आहे. गंगधर साहेबांनीसुद्धा बरंचसं योगदान त्यामध्ये दिलेलं आहे. आपल्याला चांगल्या क्वालिटीचे सिमन उपलब्ध करून देण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. त्यांचा जो डिस्ट्रीब्युशन आहे ते डिस्ट्रीब्युशन आपल्यासाठी कधी उपलब्ध आहे. आणि अजूनही बरेचसे लोक प्रयत्न करत आहेत. असोसिएशनच्या माध्यमातून आपण PT बुलचे सिमन आता महाराष्ट्रामध्ये उपलब्ध केले आहे. त्यामध्ये कोहिनूर असेल, बिर्ला असेल, <coughs> सम्राट असेल, थमुकेरिया जो की टॉपचा बुल आहे, अजून 70230 असेल, PC 843 असेल, P 288 असेल, अशा वेगवेगळ्या सिमनची उपलब्धता आता महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. आणि वेळोवेळी आपण वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये त्याची पूर्ती करायचा प्रयत्न करत आहोत असोसिएशनच्या माध्यमातून. <coughs> ज्यांना कोणाला सिमन हवे असतील त्यांनी संपर्क करा. माझ्या फार्मवरती सुद्धा सिमनची उपलब्धता आहे. ABC form असेल, HLDB असेल किंवा हरियाणातील जे प्रायव्हेट बुल्स आहेत त्यांचेसुद्धा सिमन आपल्या फार्मवरती आहेत. तर ही मुरा आपल्या फार्मवरती आहे उपलब्ध, बघू शकता शेतकरी मित्रांनो. ही जानेवारीमध्ये डिलिव्हर झालेली आहे आणि आता सध्या पण तिला दूध सुरू आहे. तर अशा क्वालिटीच्या मुर्रा तुम्ही आपल्या फार्मवरती असणं गरजेचं आहे. प्रत्येकाने प्रयत्न करा की आपल्या दारामध्ये एकतरी चांगल्या क्वालिटीची मुर्रा तुम्ही नक्की सांभाळ करताल आणि तरच हा पशु पालनाचा जो व्यवसाय हा तुम्हाला चांगल्या प्रमाणात यश देईल. तर कोणाचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा. पवार मुऱ्हा फार्मला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. लाईव्ह अगोदर टाईम ओके. तर ढवळे साहेब, कोहिनूर बुलचे सिमण आपल्या फार्मवरती उपलब्ध आहे, केव्हाही येऊन घेऊन जा. लाईव्ह अगोदर टाईम ठरवा आणि जॉईन होतो उद्याचा रेडी संगोपनसाठी. ठीक आहे, लाईव्हचा आधी आपण टाईम ठरवूयात आणि रेडी संगोपनावरती टॉपिक घेऊयात. म्हशी विकताना शेतकऱ्यांना त्यांच्या संगोपनाच्या चारा नियोजनाशी बुकलेटही द्या. लोकांनाही माहिती नसल्यामुळे ते नियोजनात चुका करतात. दुग्ध व्यवसायात अडकतात, नंतर स्वतःची चूक न मानता या व्यवसायाला बदनाम करतात. बरोबर आहे रुपेशजी, तर आपण यावरती नक्की काम करू. सर, जाफराबादी म्हशीची माहिती सांगा की जरा मुरा आणि जाफराबादी फरक सांगा सर. पाटील साहेब, जाफराबादी ही एक वेगळी ब्रीड आहे जी गुजरातमध्ये प्रसिद्ध आहे आणि महाराष्ट्रातील बऱ्याचशा भागामध्ये जाफराबादीवर सुद्धा काम केलं जातं. पण प्रत्येक ब्रीडचा आपला एक फायदा आणि तोटा आहे. तर म्हैस पालनामध्ये माझ्या 3 पिढ्या गेल्यात आणि ही चौथी पिढी आमची ह्या धंद्यामध्ये काम करते. तर गुजरात असेल, भावनगर, थराद, भाभर, खेराळू, वेगवेगळ्या जंगलामधून म्हशी आणून आपण महाराष्ट्रासाठी पुरवलेल्या आहेत. घोडेगावमध्ये आपली दावण असते. तर ह्या सगळ्या गोष्टी करताना आपल्याला जे जाणवलं की मुरा ही इतर सगळ्या पशुमध्ये बेस्ट आहे. त्याचे वेगवेगळे कारणं आहेत, जसं की एकतर त्याची शारीरिक क्षमता, आणि दुसरी गोष्ट म्हणजे दूध उत्पादन क्षमता. हे शारीरिक क्षमता म्हणजे अडॅप्टेबल ब्रीड आहे, कुठल्याही वातावरणामध्ये ती सूट होते. दुसरी गोष्ट, जास्त वेळेपर्यंत दूध देते, दूध क्षमता तिची खूप छान आहे. आणि इम्युनिटी पॉवर किंवा रोगप्रतिकार क्षमता हिची छान आहे. म्हणजे गोठ्यामध्ये कधी कधी वर्ष वर्षसुद्धा तुम्हाला डॉक्टरची गरज पडत नाही, असे सुद्धा फार्म आहेत. तर अशा पद्धतीची इम्युनिटी मुरा म्हशीमध्ये बघायला भेटते. योग्य नियोजन आणि व्यवस्थापन असेल तर हा व्यवसाय नक्कीच यशस्वी आहे. तर वेगवेगळ्या टॉपिकवर आपण चर्चा करू. व्यवस्थापन असेल, फिडिंग असेल, कुठल्याही ट्रेनिंग प्रोग्रामला बळी पडू नका. ट्रेनिंग प्रोग्राम ही एक जाहिरात आहे. त्या जाहिरातीमध्ये फसून लोक तुम्हाला जाळ्यात ओढतात आणि परत तुम्हाला खरेदीसाठी पुश करतात. त्यानंतर खरेदी, गोठा बांधणी किंवा वेगवेगळ्या प्रकारे तुमच्याकडून पैसे उकळले जातात. तर महाराष्ट्रामध्ये आज सावध होणं गरजेचं आहे. पशुपालन हा प्रॅक्टिकल व्यवसाय आहे आणि हा कुठल्याही प्रकारे लाईव्ह ट्रेनिंग किंवा प्रशिक्षण घेऊन यशस्वी होणारा प्रोग्राम नाही. लक्षात, हे प्रॅक्टिकल काम आहे. उतरल्याशिवाय तुम्हाला कुठल्याही प्रकारची माहिती त्यात भेटणार नाही. <coughs> नक्कीच गीतेशजी, 16 महिन्याच्या रेडीसाठी तुम्हाला जे काही आहार किंवा सप्लिमेंटचं नियोजन पाहिजे ते पूर्ण भेटेल. गोडेगावमध्ये आपली दावण असते, माझे बंधू असतात मोठे भाऊसाहेब पवार. तर जे रज्जाक शेठची जी दावण लागते त्याच्या शेजारीच वरच्या बाजूनी आपली दावण असते. माझ्या वडिलांनी पूर्ण त्यांचं कार्यकाळामध्ये ती दावण चालवली. आता माझे मोठे बंधू चालवतात, भाऊसाहेब पवार नाव आहे. आणि माझ्या आत्याचा मुलगा पण आहे भाऊसाहेब गव्हाणे, किंवा इतर माझे नातेवाईक पण आहेत, त्यांच्या पण दावणी असतात गोडेगावमध्ये. तर जे डॉक्टर जिथं चेक करतात, लिंबाच्या झाडाखाली चहाचं एक स्टॉल आहे. रज्जाक शेठच्या म्हशी बऱ्यापैकी तिथं चेक होतात. तर त्या ठिकाणीच आपली दावण आहे वरच्या बाजूने. तर एखादा व्हिडिओ आपण गोडेगावच्या आपल्या दावणीवरून पण बनवूयात येणाऱ्या काळामध्ये. तर आज आपण हा लाईव्ह थांबूयात. रेडी संगोपनाच्या लाईव्हसोबत आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.